आजपासून सुरू होत असलेल्या 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी बीडजिल्हा प्रशासनाने कठोर पावलं उचलली आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनच्या माध्यमातून नजर असणार आहे. तर परीक्षा केंद्राजवळ गोंधळ घालणाऱ्यावर थेट गुन्हे दाखल केले जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिली आहे.
कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी प्रशासन पूर्ण सज्ज आहे. त्यासाठी आम्ही सर्व केंद्रावर, म्हणजे आमच्या 10वीच्या ऑलमोस्ट 156 आणि 12वीचे 103 केंद्र आहे, त्या सर्व केंद्रावर आम्ही CCTV आणि या CCTVमधून जो आउटपुट येणार आहे याचे कंट्रोल रूम आम्ही तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर ठेवणार आहे, ताकी त्यामध्ये प्रॉपर मॉनिटरिंग असणार आहे. त्यासोबत सर्व संवेदनशील सेंटरमध्ये आमच्या विशेष भरारी पथकची नेमणूक आम्ही केलेलं आहे. त्यासोबत या पूर्ण मेकॅनिझम मॉनिटर करण्यासाठी आम्ही बाहेरून आम्ही विशेष कॅमेरामॅन, त्यासोबत ड्रोनच्यासुद्धा मदत घेणार आहे. त्यासोबत आम्ही ज्या परीक्षा केंद्रावर म्हणजे त्याच्या 500 मीटरवर कुठलाही फोटोस्टॅट केंद्र आणि इतर लोक जमा न होण्याच्या याच्यासुद्धा सूचना सर्वांना दिलेला आहे. त्यासोबत संबंधित केंद्रावर ज्या ज्या व्यक्ती असतात, ज्या ज्या कर्मचारी असतात त्याला आम्ही विशेष ID card देणार आहे आणि त्या ID कार्डशिवाय कुठलाही व्यक्ती केंद्राच्या आत प्रवेश होणार नाही याच्यासुद्धा आम्ही जबाबदारी घेणार आहे.
कसा प्रयत्न?
नाही, आम्ही तसे कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला बघितलं असेल या तसं काही प्रक्रिया बघितलं असेल, 100% त्यामध्ये आम्ही मॅलप्रॅक्टिसेस ॲक्ट असतात त्याच्या अंतर्गत आम्ही FIR करून घेणार आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे. आणि पूर्ण बीड जिल्हा एक कॉपीमुक्ती अभियान आम्ही पूर्ण स्ट्रिक्टली राबवण्याच्या सर्व प्रशासनाला आम्ही सूचना दिलेला आहे. आता माहितीप्रमाणे आमच्याकडे 12वीसाठी 7 आहे आणि तरीसुद्धा आम्ही संवेदनशील 7पेक्षा जास्त म्हणजे कुठलाही बाहेरच्या विद्यार्थीकडे अप्लाय करत आहे का, या कुठलाही CCTV सर्व 100% CCTV coverage न असलेला शाळा आहे का, तसेसुद्धा आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे. आणि CCTV सर्व ठिकाणी नसेल तरीसुद्धा आमच्या विशेष पथकच्या तिकडे लक्ष असणार आहे.